राज्यातील वाहतूकदारांवरील अन्यायकारक कारवाई आणि ई-चालानाच्या गैरवापराबाबत सध्या मोठा वादंग निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर विधान परिषदेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एक अत्यंत महत्त्वाची आणि थेट कबुली दिली. पोलीस रस्त्याच्या बाजूला दबा धरून बसतात आणि मग अचानक बाहेर येऊन वाहनचालकांवर कारवाई करतात. ही वस्तुस्थिती खरी आहे, असं त्यांनी स्पष्टपणे मान्य केलं. ई-चालनाच्या नावाखाली अनेक शाळा बस चालक, ट्रक चालक, खाजगी प्रवासी वाहनधारक, JNPT परिसरातील मालवाहतूकदार यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या कारवाया अचानकपणे होत असल्याने चालकांमध्ये असुरक्षिततेचं आणि अन्यायाचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे पोलिसांच्या या कारवाया एकीकडे सुरू असतानाच प्रादेशिक परिवहन विभागाकडूनही वेगळ्या प्रकारचा त्रास दिला जात असल्याने वाहनचालक दुहेरी संकटात सापडले आहेत. याबाबत राज्य सरकारकडून आतापर्यंत 3 बैठकांचे आयोजन करण्यात आलं असून एक कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. मात्र या समितीकडून अद्याप ठोस निर्णय किंवा मार्गदर्शन समोर आलेलं नाही. सरकारकडून वाहतूकदार संघटनांशी थेट संवाद साधला जात नाही, ही देखील वाहनचालकांच्या नाराजीची एक महत्त्वाची कारण आहे. विधानपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शशिकांत शिंदे यांनी ही बाब सभागृहात उचलून धरत सरकारवर टीका केली. JNPT बंदरातील वाहतूकदारांवर जादा वजन असल्याच्या कारणावरून सर्रास दंड आकारले जात आहेत, असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या मते हा प्रकार केवळ महसूल वसुलीच्या दृष्टिकोनातून केला जात असून यामागे कोणताही न्याय्य विचार नाही. या सगळ्या घटनांमुळे राज्यातील वाहनचालक संघटना सरकारच्या धोरणांवर नाराज असून त्यांनी भविष्यात संपाचं हत्यार उपसण्याचा इशाराही दिला आहे. सरकारने या प्रश्नांकडे गांभीर्याने न पाहिल्यास रस्त्यावर गोंधळ निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता राज्य सरकार समितीचा अहवाल आणि प्रत्यक्ष कृती यामध्ये कितपत पारदर्शकता आणि वाहनचालकांसाठी न्याय ठेवते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50% सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.